कर्जत शहरात वाढत्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने कर्जत पोलीस ठाण्यात आज दिनांक 11 जून रोजी निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाद्वारे शहरातील प्रमुख वाहतूक समस्या सोडवण्यासाठी तातडीने आणि ठोस उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी कर्जत शहर बचाव समितीचे ॲडव्होकेट कैलास मोरे, राजेश लाड, रंजन दातार, मिलिंद भागवत, विजय बेडेकर, दीपक बेहरे, सुधांशु वानगे, कर्णिक, प्रशांत उगले, अनिल भोसले, भाऊ खानविलकर, लोकेश यादव, स्वीटी बारशी, सतीश मुसळे आदी समन्वयक उपस्थित होते.
कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने आज आपण कर्जत पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि आजच्या निवेदनाचा महत्त्वाचा जो विषय होता तो म्हणजे ट्रॅफिक. बाजारातला ट्रॅफिक असेल, चार फाट्यावरचा असेल, आमराई ब्रिज असेल, तर या ठिकाणी ट्रॅफिकने कर्जतचे नागरिक ते खूप त्रस्त झालेले आहेत. आणि याच्यावर आपण गेले वर्षभर कर्जत नगर परिषद प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांना आपण सातत्याने निवेदन देतो आहे आणि त्याच्यातला वन वे ट्रॅफिक केलेला आहे. आपण प्रायोगिक तत्वावर अनेक प्रयोग करतो आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा यश आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही याच्यामध्ये आजचे जे मुद्दे आहेत महत्त्वाचे, काय हे ट्रॅफिक संपवण्यासंदर्भात काय केलं पाहिजे, म्हणून आम्ही पोलिसांना एक निवेदन दिलेलं आहे. ज्याच्यातला पहिला मुद्दा असा आहे की आता आपण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा बघतोय सर्वीकडे, पुणा मुंबई असेल तर तिथं कॅमेरे ॲडव्हान्स फिट केले जातात आणि त्याच्यामार्फत जे ट्रॅफिकमध्ये ज्या गाड्या घुसवल्या जातात किंवा जे बेजबाबदार नागरिक आहेत का ज्यांना कुठल्याही प्रकारची कायद्याची किंवा लोकांचं काही पडलेलं नाही आहे, मग अशा लोकांच्यावर कारवाई करण्यासाठी नगर परिषद प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी एकत्रितरित्या अशा प्रकारचे कॅमेरे इन्स्टॉल करून तुम्हाला जास्त मॅनपॉवरची पण गरज नाही आहे आणि ज्या ज्या गाड्या त्या कॅमेऱ्यामध्ये डिटेक्ट होतील त्यांच्यावर फाईन मारायला सुरुवात करा, ॲटोमॅटिकली ही ट्रॅफिक बंद होईल. एक दुसरा त्यांना ऑप्शन दिलेला आहे ट्रॅफिक किलर, टायर किलर. का टायर किलरचा आपण पाहिलं असेल मुंबई पुण्यामध्ये पण अनेक ठिकाणी या गोष्टी केलेल्या आहेत का वन वे ट्रॅफिक एकदा जाहीर झाल्यानंतर रॉंग वे जे लोक गाड्या त्याच्यामध्ये टाकतील तर अशा लोकांच्या टायर पंक्चर केले जातील. तर अशा प्रकारचं त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा पाहिला असेल का सॅटर्डे संडेला कर्जत शहराच्या बाहेर अगदी तुम्हाला 2 किलोमीटर बाहेर जरी निघायचं असेल तर 2-2 3-3 तास तुम्हाला थांबावं लागतं आहे. तर याच्यासाठी चार फाटा असेल किंवा आमराई ब्रिज असेल या परिसरामध्ये जर सिग्नल व्यवस्था जर तुम्ही कार्यरत केली तर ही ट्रॅफिकचा प्रश्न ॲटोमॅटिकली सुटेल. कारण बऱ्याचदा असं होतं का सिग्नलची व्यवस्था नसल्याकारणाने कोणी कुठे गाड्या घुसवतो आहे. तर अशा प्रकारचं निवेदन यांना दिलेलं आहे आणि यांच्याकडून निवेदन, त्यांच्याकडून प्रस्ताव जर नगर परिषदेला जर दिला तर दोघांनी आम्हाला प्रॉमिस केलेलं आहे का आम्ही जॉईंटली याच्यामध्ये नक्कीच काहीतरी परिणामकारक तुम्हाला त्याच्यामध्ये निर्णय द्यायला ते तयार आहेत. आणि मुख्याधिकारी जे आहेत कर्जत नगर परिषदेचे चव्हाण साहेब, ते सुद्धा याच्यामध्ये सकारात्मक आहेत. तर अशा प्रकारचा आज आम्ही गरड साहेबांबरोबर चर्चा केली, त्यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आजच्या निवेदनाची दखल घेऊन त्यांनी हे सुद्धा प्रॉमिस केलेलं आहे का प्रत्येक दिवशी आम्ही दोन टाईम त्याच्यामध्ये इव्हनिंग आणि मॉर्निंगला आम्ही आमचे पोलीस जे कर्मचारी आहेत ट्रॅफिकचे, ते ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी त्यांची नेमणूक करतो आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत, जे आम्ही सजेशन दिलेले आहेत, त्याच्यावर सुद्धा ते प्रस्ताव उद्याच ते नगर परिषदेला देणार आहेत. तर अशा प्रकारचा एक सकारात्मक त्यांनी चांगल्या प्रकारचा आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. तर ह्या निमित्ताने कर्जत शहर बचाव समितीच्या निवेदन दिल्यानंतर आम्ही गेल्या अनेक महिन्यामध्ये अशाच प्रकारचं निवेदन देऊन नवीन नवीन काय करता येतं का, कारण कर्जत शहर त्या अर्थाने जर पाहिलं भौगोलिक परिस्थिती तर ते खूप छोटं परिसर आहे. तर त्याच्यामध्ये नागरिक, व्यापारी या सर्वांचा कसा प्रकारचा समन्वय साधता येईल अशा प्रकारचा विचार करून हे आजचं निवेदन देण्यात आलेलं आहे.
Karjat Liveसाठी मनोज भोईर, कर्जत.